नमस्कार, किचन गप्पा गोष्टीमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला तुरीच्या ओल्या सोल्याची रेसिपी दाखवणार आहे, कचोरी करून दाखवणार आहे. तर हिवाळा म्हटलं की आपल्या तुरीच्या शेंगा निघतात, ओल्या तुरीच्या शेंगा निघतात, मग काहीतरी त्याचं करावं असं आपल्याला वाटतेच. त्यामुळे मी आज ओल्या शेंगाची, ओल्या दाण्याची त्याची कचोरी करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. कचोरीसाठी लागणारे हे साहित्य दाखवते मी तुम्हाला. एक मोठा बाउल तुरीचे सोले, ओले सोले, त्याच्यात टाकण्यासाठी थोडी कोथिंबीर घेतली मी, 5-6 मिरच्या घेतल्या हिरव्या, अर्धा इंच आलं घेतलं, मी ते आधीच खिसून ठेवलेलं आहे, आणि 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, जिरे घेतलेले आहे, धने पावडर घेतलेले आहे, तीळ घेतलेली आहे, आमचूर पावडर घेतलेला आहे, थोडा गरम मसाला घेतला, त्याच्यात टाकायला हळद आणि थोडा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं, आणि 2 बाउल मैदा घेतलेला आहे मी, आणि थोडा चिमूटभर त्याच्यामध्ये नंतर खायचा सोडा टाकायचा, आणि तेल घेतलं, आपल्या 2 पोहे खायच्या 2 चम्मच तेल घेतलेलं आहे, आणि पाणी, मैदा मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर चला या आपण आधी मैदा मळून घेऊया, नंतर याचं सारण तयार करूया कचोरीचा. चला तर मग आपण मैदा मळायला सुरुवात करूया. चला मैदा मळून घेऊया. 2 बाउल मैदा घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे. मिठाने कशी चव येते जरा छान, आणि थोडा चिमूटभर याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे, आणि थोडं तेल आपण गरम करून घेऊया जरा, म्हणजे कसं तेल गरम केलं ना जरा कचोऱ्या कशा कुरकुरीत होतात छान. थोडं तेल गरम करून घेऊ, तेल टाकू याच्यामध्ये आपण. हे तेल गरम केलेलं असं याच्यामध्ये आपण टाकूया. थोडं आपण याच्यामध्ये तूप टाकूया, जास्त नको, थोडं. आणि आधी पाण्याने नाही का हे थोडं थोडं आधी पूर्ण सारणला याचं करून घेऊया जरा. असं त्याला करून घेऊया आपण, म्हणजे कसं एकजीव होणार पूर्ण ते, आणि आपली कचोरी चांगली खस्ता कचोरी होणार छानपैकी.
म्हणजे तूप आणि तेल सगळं याला छान लागलेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे. याची मूठ बनते बघा, म्हणजे याला सगळं लागलेलं आहे. आता मैदा मळून झालेला आहे बघा, असा मळलेला आहे मी. आता याला आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया, म्हणजे हा चांगला मुरेल. तोपर्यंत नंतर आपण त्याची तयारी करूया, सारणची तयारी करूया. छान थोडे तेलामध्ये थोडे भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आधी तेल घालूया थोडं, त्यामध्ये तेल गरम होते, त्यामध्ये थोडी मिरची घालूया. मिरची होऊ देऊन त्याच्यामध्ये नंतर मग आपण तुरीचे दाणे टाकूया. तर त्या तुरीच्या दाण्याबरोबर मिरची पण भाजल्या जाईल. तुरीचे दाणे. तर ह्या तुरीच्या दाण्यामध्ये आपण हे आलं टाकून घेऊया जरा, आणि ह्या लसणाच्या पाकळ्या पण टाकून घेऊया. म्हणजे कसं आपण ते सारण तयार करत आहोत कचोरीसाठी, त्याच्यामुळे मग ते लसूण पण लसणाचा पण कच्चेपणा वाटणार नाही आपल्याला खाताना. झाले बऱ्यापैकी आता हे शिजत आले दाणे. आता मी गॅस बंद केला आणि हे दाणे आता गार होण्यासाठी थोडा वेळ राहू देऊया आपण, आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यातून काढणार मी. हे बघा, हे तुरीचे दाणे मी आता भाजलेले पूर्ण हे करून घेतले, मिक्सर मधून काढून घेतले, जरा जाड भरडे. आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे, थोडी तीळ घालायची, तीळ जरा छान वाटते कचोरी खायला. आणि थोडं धने पावडर, थोडी हळद, जरा हातावर मळून जिरे घालायचे त्याच्यात, आणि थोडा चाट मसाला, थोडे आमचूर पावडर.
आणि थोडा गरम मसाला. मी आमचूर पावडर टाकलं म्हणून मी लिंबू नाही टाकत आहे, तुम्ही आमचूर पावडरच्या ऐवजी लिंबू टाकू शकता. आता हे छान मळून घेऊया आपण त्याला, म्हणजे हलक्या हलक्या हाताने ते एकजीव करून घेऊया. तसं पूर्ण हे झालं पाहिजे, त्याच्यामध्ये मिळलं पाहिजे पूर्ण, तरच त्याची टेस्ट चांगली लागणार. आपण आता थोडं हे जे सारण तयार केलेलं आहे ना कचोरीसाठी, थोडं याच्यामध्ये तेलामध्ये थोडं कढईमध्ये थोडं हे परतून घेऊया, जास्त नाही, जरा परतून घेऊया. तेल थोडं गरम होऊ दे. तसं त्याच्यात मसाले टाकले ना आपण आता सगळे, मग ते जरा त्याचे एकजीव होणार, आणखी जास्त चव येणार त्याला. तर टाकून घेऊया, थोडं परतून घेऊया. त्याचा कसं छान वास सुटलेला याचा सारणचा, छान मोकळ मोकळ झालेला आहे सारण. आपला मैदा पण मुरत आलेला आहे. लगेच कचोरी करायला घेऊया. हे झाल्यानंतर कचोरीसाठी आपण सारण जे तयार केलेलं आहे त्याची आपण गोळी करून ठेवूया. आधी असे असे गोळे करून तयार ठेवूया, म्हणजे काय होईल आपलं कचोऱ्या म्हणजे जास्त वेळ न घेता लवकरात लवकर होईल ते तयार ठेवल्यावर गोळे. असे मी जे तुम्हाला हे सगळं साहित्य दाखवलं कचोरीचं, ते मी 4 लोकांसाठी केलेलं आहे. तुम्ही जर जास्त असाल घरात, जास्त लोक, तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता सर्व वस्तूंची. झाले आपले गोळे तयार. आता आता आपण पीठ बघूया. पीठ छान मुरलेलं आहे आपलं, बघा छान मुरलेलं आहे पीठ. कचोऱ्या मी आता भरून घेणार आहे आधी पूर्ण, त्याच्यानंतर मग तळायला घेणार आहे. भरून पण अशा घ्यायच्या आपण, अशा अशा करायच्या त्याला, अशा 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 करायच्या, असं दाबत जायचं. वर जर आलं तर म्हणजे फुटत नाही तळताना. आणि असं तोंड त्याचं बांधून टाकायचं, अशा करायच्या अशा, म्हणजे सर्व ठिकाणी पसरतात. अशा करून ठेवायच्या, अशा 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 करत ठेवायच्या. त्याच्यात असं भरायचं. ह्याचप्रमाणे सर्व कचोऱ्या भरून घ्यायच्या आपण. आपण तेल गरम झालं का बघूया. झालं तेल गरम. आता कचोऱ्या टाकूया. बारीक आचेवरच तळून घेऊया कचोऱ्या, मग त्या खोलपर्यंत शिजल्या जाते, आतमध्ये पण छान शिजतात. पलटून घेऊया जरा. गॅस मोठा ठेवला ना तर मग ते आतमध्ये शिजत नाही आणि मैदा पण कच्च्यासारखा लागतो मग, त्याच्यामुळे बारीक याच्यावरच होऊ द्यायचा. अशी अलटी पलटी करत राहायचं.
गॅस एकदम जर तेल जर गार वाटत असेल थोडा गॅस वाढवायला काही हरकत नाही, जास्त नाही, थोडा. छान ब्राऊन कलर येतपर्यंत होऊ द्यायचं त्याला. झालं, छान ब्राऊन झालेले आहे बघा. आपण आता काढून घेऊया हे कचोऱ्या. त्याचं तेल थोडं गळू देऊया. छान झालं ब्राऊन. ह्याचप्रमाणे आता आपण बाकी पण तळून घेऊया, त्याच्यात ठेवूया. ह्याचप्रमाणे आता बाकी पण तळून घेऊया. झाली आपली कचोरी बघा, छान झाली. बघा, आता मी तुम्हाला फोडून दाखवते. कशी झाली, छान खस्ता झाली बघा, कुरकुरीत आवाज येतो त्याचा बघा. खाऊन दाखवते. छान झाली, एकदम मस्त. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कशा झाल्या तुम्हाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.